श्री गुरुचरित्र अध्याय 13 वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची चरणा करसंपुट जोडून जाना विनवतसे परियेसा. प्रयागी असता गुरुमूर्ती माधव सरस्वतीसी दीक्षा देती पुढे काय वर्तली स्थिती आम्हा प्रति विस्तारावे. ऐकोनी शिष्याचे वचन सिद्धमुनी संतोषोन मस्तकी हस्त ठेवून आश्वासिती तयावेळी. सांगेन एक एक चित्ते चरित्र गुरुचे विख्याते उपदेश देऊनी माधवाते होते क्वचित काळ तेथेची. असता तेथे वर्तमानी प्रख्यात झाला महिमा सगुनी शिष्य झाले अपार मुनी मुख्य माधव सरस्वती. तया शिष्यांची नामे सांगता विस्तार होईल बहुकथा. प्रख्यात असती नामे सात सांगेन एक एक चित्ते. बाळ सरस्वती कृष्ण सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती पाचवा असे अनिक यती सदानंद सरस्वती देखा. ज्ञानज्योती सरस्वती एक सातवा सिद्ध आपण एक अपार होते शिष्य अनिक एकाहुनी एक श्रेष्ठ पै. त्या शिष्यांसमवेत श्रीगुरु निघाले दक्षिण पंथ समस्त क्षेत्रे पावन करीत आले पुन्हा करंजनगरासी. भेटी झाली जनक जननी येऊनी लागता ती चरणी चतुर्वर्ग भ्राता भगिनी समस्त भेटती स्वामिया. देखोनिया श्री गुरुमूर्तीसी नगर लोक अत्यंत हर्षी आले समस्त भेटीसी पूजा करीती परोपरी. घरोघरी श्री गुरुसी पाचारिती भिक्षेसी जाहले रूपे बहुवसी घरोघरी पूजा घेती. समस्त लोक विस्मय करीती अवतार हा श्री विष्णू निश्चिती वेशधारी दिसतो यती परमपुरुष होय जाण. जननी जनक येणे रीती पूजा करीती भावभक्ती श्री गुरु झाले श्रीपादयती जाती स्मृती जननीसी. देखोनी जननी तये वेळी माथा ठेविती चरण कमळी सत्यसंकल्प चंद्रमौळी प्रदोष पूजा आली फळा. पतीस सांगे तया वेळा पूर्वजन्माचे चरित्र सकळी विश्ववंद्य पुत्र प्रबळी भावा म्हणून आराधिले म्या. याची श्रीपाद ईश्वराचे पूजन केले मनोवाचे प्रसिद्ध झाले जन्म अमुचे साफल्य केले परियेसा. म्हणून नमिती दोघे जणी विनविता ती कर जोडूनी उद्धरावे या भवारणी जगन्नाथा यतिराया. श्री गुरु म्हणती तयांसी एखादे काळी परियेसी पुत्र होय संन्यासी उद्धरिले कुळे 42. त्यासी शाश्वत ब्रह्मलोक अचळ पद असे देख त्याचे कुळी उपजता अनिक त्यासीही ब्रह्मपद परियेसा. यमाचे दुःख भया भीत नोहे त्याचे पितृसंततीत पूर्वज जरी नरकी असत त्यासी शाश्वत ब्रह्मपद. या कारणे आम्ही देखा घेतला आश्रम विशेखा तुम्हा नाही यमाची शंका ब्रह्मपद असे सत्य. ऐसे सांगोनी तयांसी आश्वासितेसी बहुवसी तुमचे पुत्र शतायुषी.
अष्टऐश्वर्ये नांदती. त्यांचे पुत्र पौत्र तुम्ही पहाल सुखे तुमचे नयनी. पावाल क्षेत्र काशी भुवनी अंतकाळी परियेसा. त्यांची कन्या असे एक नाम तिचे रत्नाई विशेष. श्रीगुरूसी नमुनी एक विनवितसे परियेसा. विनवितसे परोपरी स्वामी माते तू तारी बुडोनी जाते भवसागरी संसार माया वेष्टोनिया. संसार तापत्रयासी आपण भीतेसे परियेसी निर्लिप्त करीगा आम्हासी आपण तपासी जाईन. ऐकोनी तियेचे वचन श्रीगुरु निरोप दाती आपण स्त्रियांची पती सेवाचरण. तेची तप परियेसा. उतारवया पैल पार स्त्रियांसी असे जो भ्रतार मने ब्रह्मज्ञान विनवितसे अवधारी. तू जाणसी भविष्यभूत कैसे माते उपदेशीत माझे प्रारब्ध कवन गत विस्तारावे मजप्रती. श्रीगुरु म्हणती तियासी तुझी वासना असे तपासी संचित पाप असे तुजसी भोगणे असे परियेसा. पूर्वजन्मी तू परियेसी चरणी लाथिले धेनुसी शेजारी स्त्री पुरुषांसी विरोधे लाविला कलह जाना. तया दोषास्तव देखा तुते बाधा असे अनेका गायत्रीसी लाथिले ऐका तू सर्वांगी कुष्ठी होशील. विरोध केला स्त्री पुरुषांसी तुझा पुरुष होईल तापसी तू ते तजील भरवसी अर्जित तुझे ऐसे कैसे. ऐकोनी दुःख करी बहुत श्री गुरुचरणी असे लोळत मज उद्धारावे गुरुनाथा त्वरित म्हणून चरणी लागली. श्री गुरु म्हणती एक बाळे क्वचित काळा असाल भले अपरवयसी होताची काळे पती तुझा यती होय. तदनंतर तुझा देह कुष्ठी होईल अवयव भोगोनी शुद्ध देह मग होईल तुझ गती. नासता तुझा देह जाण भेटी होईल आमुचे चरण तुझे पाप होईल दहन सांगेन क्षेत्र एक पा. भीमातीर दक्षिण देशी असे तीर्थ पाप विनाशी तेथे जाय तू भरवसी अवस्था तुझ घडिल्यावरी. या भूमंडळी विख्यात तीर्थ असे अतिसमर्थ गंधर्वपुर असे ख्यात अमरजा संगम प्रसिद्ध जाण. ऐसे सांगून तियेसी श्रीगुरु निघाले दक्षिण देशी त्र्यंबक क्षेत्रासी आले गौतमी उद्धव जेथे. शिष्यांसहित गुरुमूर्ती आले नाशिक क्षेत्राप्रती तीर्थमहिमा असे ख्याती पुराणांतरी परियेसा. तीर्थमहिमा सांगता विस्तार होईल बहुकथा संक्षेप मार्गे तुझ आता सांगतसे परियेसी. त्या गौतमीची महिमा सांगता अपार असे आम्हा बहिर्नार्णव उदक उगमा ब्रह्मांडा व्यतिरिक्त. जटामुकुटी सर्वेश्वर धरली होती प्रीतिकर मिळोनी समस्त ऋषीश्वर उपाय केला परियेसा. ब्रह्मऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेषा व्रीही पेरिले वृत्ती ऐका अनुष्ठानाजवळी. पूर्वी मुनी सकळी नित्य पेरुनी पिकविती साळी ऐसे त्यांचे मंत्रबळी महापुण्य पुरुष असती. समस्त ऋषी मिळोनी विचार करती आपुले मनी ऋषी गौतम महामुनी सर्वेश्वराचा मुख्य दास त्यासी घालिता साकडे गंगा अनिल आपुले चाडे समस्त महापुण्य घडे गंगा स्नाने भूमंडळी. उद्वरते मुनीश्वरांसी कोटी वर्षे तपस्वियांसी जे गती होय परियेसी ते स्नान मात्रे गौतमीच्या. या कारणे गौतमीसी आणावे यत्ने भूमंडळासी साकडे घालिता गौतमासी आणिता गंगा आम्हा लाभ.
म्हणूनि रचिली माव एक दुर्वेची गाय संवत्सक करोनी पाठविली एक गौतमाचे रुही भक्षणासी. ऋषी होता अनुष्ठानी देखिले धेनुसी नयनी निरावया तत्क्षणी दर्भ पवित्र सोडिले. तेची कुश जाहले शस्त्र धेनुसी लागले जैसे वज्रास्त्र. पंचत्व पावली त्वरित घडली हत्या गौतमासी. मिळोनी समस्त ऋषीजन प्रायश्चित्त देती जान. गंगा भूमंडळी आन याविणे तुम्हा नाही शुद्धी. या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्रवर्षी. प्रसन्न झाला योमकोशी वर माग म्हणितले. गौतम म्हणे सर्वेश्वरा तुवा देशील मज वरा. उद्धारावया सचराचरा द्यावी गंगा भूमंडळासी. गौतमा ते विनंतीसी निरोप दिधला गंगेसी. घेऊनी आला भूमंडळासी पापक्षालनार्थ मनुष्यांचे. ऐसी गंगा भागीरथी कवना वर्णावया सामर्थ. याची कारणे श्रीगुरुनाथ आले एकनामधारका. ऐसी गौतम तटिका यात्रा श्रीगुरु आपण आचरित. पुढे मागुती लोकानुग्रहार्थ आपण हिंडे परियेसा. तटक यात्रा करिता देख आले श्रीगुरु पंजरिका. तेथे होता मुनी एक विख्यात माधवारण्य. सदा मानस पूजा त्यासी नृसिंह सरस्वती परियेसी. देखता झाला श्रीगुरुसी मानसमूर्ती जैसी देखे विस्मित होऊनी मानसी. नमिता झाला श्रीगुरुमूर्तीसी स्तोत्र करी बहु असी. अतिभक्ती करोनिया तू तारक विश्वासी. म्हणून भूमी अवतरलासी कृतार्थ केले आम्हासी. दर्शन दिधले चरण आपुले. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती करीतो आपसी. संतोष होऊनी अतिहर्षी आश्वासिती तयावेळी. म्हणती श्री गुरु तयासी सिद्धी झाली तुझ्या मंत्रासी. तुझ सद्गती भरवसी ब्रह्मलोक प्राप्त होय. नित्यपूजा तू मानसी करसी नृसिंह सरस्वतीसी. प्रत्यक्ष होईल परियेसी न करी संशय मनात. ऐसे सांगोनी तयासी श्री गुरु निघाले परियेसी. आले वासर ब्रह्मेश्वरासी गंगातीर महाक्षेत्र. तया गंगा तटकात श्री गुरु समस्त शिष्यांसहित स्नान करिता गंगेत. आला तेथे विप्र एक कुक्षी व्यथा असे बहुत तटाकी असे लोळत. उदरव्यथा अत्यंत त्याजू पाहे प्राण देखा. पोटव्यथा बहु त्यासी नित्य करीतो उपवासासी. भोजन केलिया दुःख ऐसी प्राणांतिक होतेसे. या कारणे द्विजवर सदा करी फलाहार. अन्नासी त्यासी असे वैर जेविता प्राण त्याजू पाहे. पूर्वी दिवस तया ग्रामी आला सण महानवमी. जेविला मिष्टान्न मनोधर्मी मासे एक पारणे केले. भोजन केले अन्न बहुत त्याने पोट असे दुखत. गंगातीरी असे लोळत प्राण त्वरित त्याजू पाहे. दुःख करी द्विज अपार म्हणे गंगेत त्यजिन शरीर. नको आता संसार पापरूपे वर्तत. मनी निर्धार करोनी गंगा प्रवेश करीन म्हणोनी पोटी पाषाण बांधोनी गंगेमध्ये निघाला. मनी स्मरे कर्पूर गौर उपजलो आपण भूमी भार. केले नाही परोपकार अन्नदानादिक देखा. ऐसे पापे आठवीत विप्र जातो गंगेत. तव देखिले श्री गुरुनाथे म्हणती बोलावा ब्राह्मणासी. आणा त्या ब्राह्मणासी प्राण त्यजितो का सुखेसी. आत्महत्या महादोषी पुसो कवन कवनाचा. श्री गुरुवचन ऐकोनी गेले शिष्य धावोनी. द्विजवरा ते काढोनी आणले श्री गुरु सन्मुख. श्री गुरु म्हणती तयासी प्राण का गा त्याजू पासी. आत्महत्या महादोषी काय वृत्तांत सांग आम्हा. विप्र म्हणे गा यतिराया काय कराल पुसोनिया. उपजोनी जन्म वाया भूमिभार जहाला असो.
मासपक्षा भोजन करीतो उदरव्यथेने कष्टतो साहू न शके प्राण देतो काय सांगू स्वामिया. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी तुझी व्यथा गेली परियेसी औषध असे आम्हापाशी क्षण एके सांगू तुझ संशय न धरी आता मनी भिवू नको अंतःकरणी व्याधी गेली पळोनी भोजन करी पोटभरी. श्री गुरुवचन ऐकून स्थिर झाला अंतःकरणी माथा ठेवून श्री गुरुचरणी नमन केले तयावेळी. इतुकिया अवसरी तया ग्रामीचा अधिकारी विप्र एक अवधारी आला गंगा स्नानासी. तव देखिले श्री गुरुसी येऊनी लागला चरणांसी नमन केले भक्तीसी मनोवाक्य काय कर्मे. आश्वासुनी तयावेळी पुसती गुरु स्तौम मौळी कवन नाम कवन स्थळी वास म्हणती तयासी. ऐकोनी श्री गुरुचे वचन सांगतसे तो ब्राह्मण गोत्र आपुले कौंडिन्य आपस्तंभ शाखेसी नाम मज सायंदेव वासस्थळ आपुले कडगंचीस आलो असे उदरीपूर्तीस सेवा करतो यवनांची अधिकारपणे या ग्रामी वसो संवत्सर एका स्वामी. धन्य धन्य झालो आम्ही तुमचे दर्शन मात्रेसी. तू तारक विश्वासी दर्शन दिदले आम्हासी कृतार्थ झालो भरवसी जन्मांतरीचे दोष गेले तुझा अनुग्रह होय जासी तरेल या भवार्णवासी अप्रयत्ने आम्हासी दर्शन दिदले स्वामिया. गंगा देखिताची पापे जाती दर्शन चंद्रदर्शने ताप नासती कल्पतरुची ऐसी गती दैन्य वेगळा करी जाण तैसे नव्हती तुमचे दर्शन गुण पाप ताप दैन्य हरण देखिले आज तुमचे चरण चतुर्वर्ग फल पावलो. ऐसी स्तुती करुणी पुनरपी लागला श्री गुरुचरणी जगद्गुरु आश्वासुनी निरोप देती तयावेळी. श्री गुरु म्हणती तयासी अमुचे वाक्य परियेसी जठराव्यथा ब्राह्मणासी प्राणत्याग करीतसे उपशमन त्याचे व्याधीसी सांगो औषध तुम्हासी नेऊनी आपले मंदिरासी भोजन करवी मिष्टान्न अन्न जेविता त्याची व्यथा व्याधी न राहे सर्वथा घेऊन जावे त्वरिता. क्षुधाक्रांत विप्र असे ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून प्राणत्याग करिता भोजन या ब्राह्मणासी होतेसे. जेविला कालमासे एका त्याने प्राण जातो ऐका अन्न देता आम्हासी देखा ब्रह्महत्या घडेल त्वरित. श्री गुरु म्हणती सायंदेवासी आम्ही औषध देतो यासी अपूपादी माशान्नासी शिर मिश्रित परमान्न अन्न जेविता त्वरितेसी व्याधी जाईल परियेसी संशय न धरी तू मानसी त्वरित न्यावे गृहासी. अंगीकारोनी तयावेळी माथा ठेवी चरण कमळी विनवितसे करुणा बहाळी यावे स्वामी भिक्षेसी. स्वीकारोनी श्री गुरुनाथ निरोप देती ओ का त्वरित. सिद्ध म्हणे एक मात नामधरक शिष्योत्तमा आम्ही होतो तयवेळी शिष्य समवेत सकळी जठरव्यथेचा विप्रजवळी श्री गुरु गेले भिक्षेसी. विचित्र झाले त्याचे घरी पूजा केली परोपरी पतिव्रता त्याची नारी जाखाई म्हणे परियेसा. पूजा करीसी श्री गुरुसी षोडशोपचारे परियेसी देण्याची रीती आम्हासी शिष्या सकळी का बांधिले. श्री गुरु पूजा विधान विचित्र केले अतिगहन मंडळ केले रक्तवर्ण एकेकाशी पृथक पृथक.
चित्रासन श्रीगुरुसी तेनेची परी सकळिकांसी मंडळाचारणविधीसी करिता पुष्पगंधाक्षता षोडशोपचारे विधीसी पंचामृतादि परियेसी रुद्रसूक्तमंत्रेसी चरण स्नपिले तयवेळी. श्रीगुरुचरणी अतिहर्षी पूजा करती षोडशी तया विप्रा ध्यान कैसी चरणतीर्थ धरिता झाला. अक्षयवाणे आरिती श्रीगुरुशी ओवाळीती मंत्रघोष अतिभक्ती पुष्पांजली करिता झाला. अनेक परी गायन करी नमन करी प्रीती करी प्रतिव्रता असे नारी पूजा करती उभय वर्ग. ऐसे परी श्रीगुरुसी पूजा केली परियेसी तेनेची विधी शिष्यांसी आम्हा समस्तांसी वंदिले. संतोषुनी श्री गुरुमूर्ती वर देती अतिप्रीती तुझी संतती होईल ख्याती गुरुभक्ती वंशोवंशी. ऐसे बोलोनी द्विजासी आशीर्वचन देती अतिहर्षी नमन करुनी श्री गुरुसी ठाय घातले तयवेळी. नाना परीचे पक्वान्न अपूपादि माशान्न अष्टविध परमान्न शर्करा सहित निवेदिले. शाकपाक नाना परी वाढताती सविस्तारी भोजन करती प्रीती करी श्री गुरुमूर्ती परियेसा. जठरव्यथेच्या ब्राह्मणे भोजन केले परिपूर्ण व्याधी गेली तक्षणी श्री गुरुचे कृपादृष्टीने. ऐसे परी श्री गुरुनाथे भोजन केले शिष्यासहित आनंद झाला तेथे बहुत. विस्मय करती सकळ जन आश्चर्य करती सकळ जन द्विजासी वैरी होते अन्न औषध झाले तेची अन्न व्याधी गेली म्हणताची. जे ऐकती भक्तीने व्याधी नसती त्यांचे भुवना अखिल सौख्य पावती जाना सत्य सत्य पुनर्सत्य. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंहसरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारकसंवादे करंजनगराभिगमन तथा विप्रो उदरव्यथानिरसन नाम त्रयोदशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth.